आज आपण सूर्यनमस्कार याच्याबद्दल थोडीशी आणि थोडक्यात माहिती पाहणार आहोत आणि आपण हे यूट्यूबवरती लाईव्ह करीत आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम प्रणाम या स्थितीमध्ये उभं राहायचे. प्रणाम स्थितीमध्ये आपण स्टार्ट करूया सूर्यनमस्कार. लंबा श्वास घ्यायचा आणि ऊर्ध्व हस्त. पहिली स्थिती, जितकं होईल तितकं पाठीमागं झुकायचे. त्याच्यानंतर पाद हस्त म्हणजेच गुडघ्यापाशी गुडघे लावायचे आणि आता आपले ठेवायचे. बोल नको, शांत बस, व्हिडिओ पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला एक एक स्टेप आपण सूर्यनमस्काराची करत आहोत. भुजंगासन, पुन्हा पर्वतासन, वामास्वचालनासन. इथं तिथं उभा राह, इथं उभा राहून करतो. पहिली स्थिती प्रणाम, त्याच्यानंतर ऊर्ध्वहस्त, नंतर पादहस्त, नंतर दक्षिण चालन असावं, नंतर पर्वतासन, पुन्हा अष्टांग हनुमानासन आणि नंतर पुन्हा भुजंगासन, भुजंगासनाच्या नंतर पुन्हा पर्वतासन, पर्वतासनाच्या नंतर पुन्हा वामासन चालन असं म्हणजे डावा पाय पुढे घ्यायचा, नंतर पुन्हा पादहस्त, नंतर पुन्हा ऊर्ध्वहस्त आणि नंतर प्रणाम स्थिती. असे बारा प्रकार आहेत त्याच्यात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. श्वास भरीत वर आणि श्वास सोडीत खाली. इथं बोलून शांत बस. तिकडे थांब, तिकडे थांब. आपल्या इथं उभा राहा, इथं शांत बस. आपल्या शरीराच्या संपूर्ण व्यायाम, शरीराच्या शरीराच्या संपूर्ण जे आपल्या नसनाड्या आहेत त्या पूर्णपणे याच्यामुळे रिलॅक्स होतात आणि दिवसभर माणसाला फ्रेश राहते या सूर्यनमस्कारामुळे. बाकीचा व्यायाम करा अथवा ना करू, पण सूर्यनमस्कार अवश्य रोज करायला पाहिजे.
नीट मोबाईल तो ध्यान दोघं जण कोणतरी पाहत आहे. आणि आपल्याला प्राणायाम करीत असताना काय करायचे, सूर्यनमस्कार असू द्या नाही तर व्यायाम असू द्या. आता मी याच्यात थोडा थोडा दाखवत आहे आणि हे फर्स्ट कॅमेरा लावला की ते उलटं दाखवत आहे. डाव्या हातात उजवा दिसतोय आणि उजवा हात डावा दिसतोय याच्यामध्ये फर्स्ट कॅमेऱ्याने. तर काय करायचंय, सूर्यनमस्कार करीत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची की आपल्या माथ्यावरती आणि साईडला घाम आला तर आपल्याला कुठलाही व्यायाम थोडासा आपल्याला माथ्यावर किंवा बगलात घाम आला की बंद करायचा आहे. आणि आपापल्या सामर्थ्यानुसार आपल्याला व्यायाम प्राणायाम रोज करणं गरजेचं आहे. कमीत कमी वीस मिनटं आणि जास्तीत जास्त एक तासापर्यंत किंवा दीड तासापर्यंत. आणि जे लोक आपले जिमला वगैरे जातात त्यांनी आपापल्या सामर्थ्यानुसार करायला पाहिजे. तिथून बाजूला सारखं तिकडे सारखं. तर आता हे लाईव्हमध्ये आपण फर्स्ट कॅमेऱ्यानं दाखवतात, तर फर्स्ट कॅमेऱ्यानं काय होतं की हा माझा डावा हात आहे पण ते उजवा तिथं दिसतंय. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण अनुलोम विलोम प्राणायाम केला तर उजव्या हाताना न दिसता ते त्याच्यात डावीकडेच दिसू लागलं. नंतर हे जर धनुश्री हे धरतो, आता काय कर थोडंसं प्राणायाम. आणि प्राणायाम करताना काय करायचं की बसायला घेताना थोडंसं पाठीमागं वटकन लावून बसायला जर घेतलं आणि आपली जी पाठीमागची काय म्हणतात आपण रीड असती, कणा असतो पाठीचा कणा, तो सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि प्राणायाम करताना काही थोडी काळजी घ्यायची, व्यवस्थित खाली बसायला आवश्यक घ्यायला पाहिजे आणि फ्रेश वातावरणात प्राणायाम करायला पाहिजे, जसं की खुल्या हवामध्ये. आणि आता हे आमच्या माडीवरती आहे, इथे बी फ्रेश वातावरण आहे. आणि खाली किंवा मग घरात जर प्राणायाम करत असेल तर आपल्याला काय करायचं, एक तुपाचा किंवा शुद्ध तेलाचा दिवा लावून प्राणायाम केला तर त्याच्यामुळं आपल्या भौतिकचं वातावरण जे आहे ते शुद्ध होते.
तर आता आपण थोडंसं एक प्राणायामचं घेऊया थोडंसं, आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण घेऊया. चल धनश्री सम बरं थांब सध्या. भस्त्रिका प्राणायाम आपण जर सूर्यनमस्कार हे प्राणायाम व्यायाम केला तर त्याच्यात भस्त्रिका प्राणायाम ऑटोमॅटिक आपला होऊन जातोय. त्याच्यामुळे काय होतंय, आपलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होते आणि आपल्या मेंदूला म्हणा, आपल्या तळपायाच्या नसापासून तर पूर्ण शरीरात रक्तस्राव भरपूर होतो. त्याच्यासाठी भस्त्रिका प्राणायाम आपण थोडासा जरी केला तरी चालतो. आणि विशेष म्हणजे हाताच्या अशा आपल्याला ध्यान मुद्रा बनवायच्या. ध्यान मुद्रा बनवले की ऑलरेडी आपलं हे इथं मेंदूचा पॉईंट असते, त्याच्यामुळं आपलं मन किंवा मस्तक आपलं शांत होते. अडीच सेकंद श्वास घ्यायला लागतात, अडीच सेकंद श्वास सोडायला लागतात. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी अशी भस्त्रिका करायची की अशी वर हात घ्यायची आणि श्वास भरायचा आणि खाली हात घेताना झटक्यासारखी श्वास सोडायचा. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या जे कोणाला बी हृदयाचे ब्लॉकेज असतात किंवा हार्टचे आजार असतात ते आपल्याला भविष्यात होणार नाही आणि जे आहेत ते पण दूर होणार. फक्त याच्यात काळजी एकच आहे, जे लोक ज्याला बी पीचा त्रास आहे, ज्याला शुगरचा त्रास आहे, त्यांनी हे जे प्राणायाम करताना त्याची गती जी आहे ती स्लोमध्ये करायची आणि जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांनी फास्ट जरी केलं तरी त्याचे काही साईड इफेक्ट होत नाही. तर भस्त्रिका आणि त्याच्यानंतर थोडीशी कपालभाती करायची. कपालभाती केल्याच्या नंतर अनुलोम विलोम प्राणायाम आवश्यक करायचा आहे. कपालभातीमध्ये श्वास नुसता बाहेर फेकायचा आहे. दोन कॅमेरा समोरचा लावता, ते मागचा बॅक कॅमेरा घे असा लाव पकडे एवढं लांब जवळ धरा, इकडं कॅमेरावरती हात काढ. कपालभाती प्राणायाम केल्याच्या बादमध्ये आपल्याला अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. तर मी हे वेळेअभावी थोडं थोडं करीत आहे. आपण भस्त्रिका पाच मिनिटं, कपालभाती पाच ते पंधरा मिनिटापर्यंत करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला अनुलोम विलोम दहा ते पंधरा मिनिटापर्यंत आपण करू शकतो. तर आता आपल्याला असा अनुलोम विलोम प्राणायाम करायचा आहे. अनुलोम विलोम प्राणायाम करीत असताना एक काळजी घ्यायची, सुरुवातीला आपल्याला त्याचं डाव्या नाकपुडीपासून सुरुवात करायची आणि शेवट पण डाव्या नाकपुडीपासून करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, उजवी नाकपुडी बंद करायची आणि याच्यामध्ये अशा हाताच्या वायुमुद्रा बनवायच्या. वायुमुद्रा बनत असताना असा करायचं. त्याच्यानंतर डावीनं श्वास घेतला, डावी बंद केली, उजवीनं श्वास सोडला, परत उजवीनं वर. कुठलाही शुगरचा असू द्या, बीपीचा त्रास असू द्या, त्याच्यावरती शंभर टक्के ह्या प्राणायामानं त्याच्यावर कवर भेटते. कुठलेही आजार, बरेचसे आजार ह्या प्राणायामामुळे नीट होतात. व्यवस्थित पकड. आता प्राणायाम करीत असताना काय होते, बऱ्याचदा की असा आपला उजवा हात पळून येतो, त्यासाठी असा हात येवाय दुसरा हात असा ठेवायचा आणि कंटिन्यू प्राणायाम करायचा. ज्यांना कोणाला बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, शंभर टक्के याच्यामुळं बीपीच्या आणि शुगरच्या गोळ्या बंद होतात. एक नको.
दमा दमान स्लोली स्लोली श्वास घ्यायचा, एकदम हळूहळू. अनुलोम विलोम प्राणायाम करत असताना सुरुवातही डाव्या नाकपुडीपासून करायची आणि डा शेवटही डाव्या नाकपुडीपासून करायचे. त्याच्यानंतर आपल्याला कुंभक प्राणायाम किंवा उज्जाई प्राणायाम हे पण आपण वेळ असेल तसं आपला आपल्या सामर्थ्यानुसार करायचे. आणि त्याच्यानंतर अग्निसार क्रिया. अग्निसार क्रियामध्ये काय करायचं, श्वास पूर्ण पुढे येत आहे. याला बाह्य प्राणायाम म्हणतात. अग्निसार क्रिया अशी असती, पोटाला आपल्याला असं खालीवर खालीवर करायचे. हे आपापल्या सामर्थ्यानुसार करायचे अग्निसार, बाह्य प्राणायाम. आणि तीन प्राणायाम मुख्य येतं, भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम. त्याच्यानंतर ओमचा उच्चार, त्याच्यानंतर सुरुवातीला बी घेऊ शकतो गायत्री मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र. जे मंत्र उच्चारण करायचे त्याच्यासाठी आंघोळ करूनच प्राणायाम करायला पाहिजे. चला तर आता आपण एक ओमचा उच्चार घेऊया तीन दिवस, त्याच्यानंतर भ्रामरी प्राणायाम.
त्यानंतर आपल्याला करायचं आहे भ्राम. तर्जनी माथ्यावरती, मध्यमा आणि अनामिका डोळ्यावरती, करंगळी खाली आणि दोन्ही अंगुठ्यानी हे साईडचे हे पॉईंट दाबून अंगुठ्यानी हे बंद करायचे कान आणि असा उच्चार करायचा आहे. जीभ टाळूला लावायची आणि आपल्या मेन मस्तकामध्ये असं कंपन झालं पाहिजे. थोडंसं शांत बसायचं, मौन. आणि इकडं चला तर उद्याच्या भागामध्ये आपण काय करूया, आता राहिलेले उद्या आपण आसनाचा भाग घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आपला जो व्हिडिओ आहे तो इतर जे गरजूवंत आहे त्याच्यासाठी शेअर करा.
आमचा वेदांत आहे करतोय. चल काढ बरं, काढ बरं भैया. हे बघा आपण व्यायाम करतोय. काढ व्यवस्थित व्यायाम. पुन्हा स्टार्टिंग पहिल्यापासून सूर्यनमस्कार, व्यायाम. ओके. याच्यासाठी खाली कमेंटमधून सांगा तुम्हाला काय वाटतंय ते. बघा तो सूर्यनमस्काराचे पण पोज करतोय.